नगर तालुक्यातील इसळक ग्रामपंचायतीच्या सरपंच छाया गेरंगे व उपसरपंच शोभा खामकर यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाल्यामुळे सरपंच व उपसरपंच पद धोक्यात आलंय. इसळक येथील सरपंच छाया गेरंगे व उपसरपंच शोभा खामकर गेल्या चार वर्षांपासून सरपंच उपसरपंच पदावर काम करतायत. गेल्या चार वर्षात कुठल्याही प्रकारे विकास कामे मार्गी लागलेली नाहीत. नागरिकांना कोणत्याही योजनेचा लाभ मिळाला नाही. याच्या कामकाजाला पदाधिकारी व ग्रामस्थ वैतागले असल्यामुळे अविश्वास ठराव घेण्यात आला असल्याचं ग्रामपंचायत सदस्या मनीषा पोपट तांबे यांनी सांगितलं. ग्रामपंचायतीमध्ये नऊ सदस्य आहेत. पैकी सात सदस्यांनी अविश्वास ठराव तहसीलदार संजय शिंदे यांच्यासमोर मांडला. सर्वांच्या संमतीनं हा ठराव झाल्यामुळे तहसीलदार शिंदे यांनी ठराव मंजूर केला. लवकरच सरपंचपदाची निवड होणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
मी अरविंद गेरंगे. आज आमच्या इसळक गावामध्ये अ, ग्रामपंचायत इसळक अ, अविश्वास ठराव पारित झाला. त्या ठिकाणी गावातील अ, अ, समस्त ग्रामस्थ असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, हे गावाच्या आजपर्यंत झालेल्या गावातील अ, पंचवीस वर्षाच्या कारभारावर नाराज होऊन ग्राम ग्रामपंचायत सदस्यांनी आज या ठिकाणी अ, स- मा- स- माजी सरपंच, उपसरपंच यांच्या ग्राम आपलं अविश्वास ठराव घेऊन आज या ठिकाणी अ, त- तहसीलदार यांच्या समोर अ, पारित केला. ग्रामपंचायत सदस्य अ, मनीषा पोपट तांबे, रावसाहेब जगन्नाथ गेरंगे, अमोल चिमाजी शिंदे, अ, भारती देवानंद शिंदे, विशाल बंडू पवार, अ, संजय राजाराम खामकर, म- मनीषा केशव गेरंगे हे सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आज या ठिकाणी सरपंचावर <clears throat> अविश्वास ठराव अ, मंजूर केला आहे आणि त्या ठिकाणी आज अ, आम्ही ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
यावेळी मनीषा पोपट तांबे, रावसाहेब गेरंगे, विशाल पवार, संजय खामकर, मनीषा गेरंगे, अमोल शिंदे, भारती देवानंद शिंदे आदी सदस्य उपस्थित होते. यावेळी एमआयडीसी पोलीस स्टेशनचे कर्मचारीही उपस्थित होते. अविश्वास ठराव मंजूर झाल्यामुळे ग्रामस्थांनी जल्लोष केला. यावेळी ग्रामविकास अधिकारी सुभाष कापसे, तलाठी प्रमोद गायकवाड, रामदास शिंदे यांनी काम पाहिलं. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.